हॅलो.
हां, बोला ताई.
ताई, त्या कल्याणच्या का?
हां, बोला ना.
हां, अनुभव शेअर करायचा होता.
हां, अ, छोटा आहे ना ताई?
हां, छोटा आहे.
हां हां. काय, कुठून बोलताय तुम्ही?
मी कल्याणवरून.
कल्याण?
हां.
अरे, कल्याणला कुठे आहे?
कल्याणला विठ्ठलवाडी, भगवाननगर.
अच्छा अच्छा, हां हां. काय ना.
मला तुम्हाला तुम्हाला भेटायची लई इच्छा आणि मी लई अडचणीत आहे.
अरे बापरे! मग केंद्रे दादांकडनं किंवा प्रदीप दादांकडनं घ्या ना ताई सेवा.
त्यांचा फोन लावला पण उचलतच नाहीत.
नाही, लावायचा सारखा सारखा लावून बघा, कामात असतील.
हां, आणि मला अनुभव सांगायचा आहे की सांगू का आता?
हां, सांगा ना.
हां, मला स्वामींची लई कृपा माझ्यावरती आहे आणि ह्या नवरात्रीत मला एकदम जास्त झालेलं, मी जगण्यासारखं नव्हतो.
अरे अरे अरे.
आणि ह्या विठ्ठल दवाखान्यात, कल्याणला विठ्ठल दवाखाना आहे, तिथे नेलं पण तिथे धरली नाही केस.
हां हां.
आणि तिकडे मग डोंबिवलीला ममता हॉस्पिटलला नेलं, तिथे खर्च भरपूर येतो ना.
अरे बाप. हो हो हो.
आणि मग त्या डॉक्टरनी आम्हाला सत्तर हजार बिल लिहून दिलं ॲडमिट करून घेऊन.
बापरे!
पण मग कामावरती ह्यांचं काम गेलं ना कोरोनात, मग आता हॉटेलमध्ये आहे त्या कल हे पेटपूजेमध्ये ते शेठ आणि तिथली दोन तीन माणसं सगळी तिथे जाऊन सांगितलं, यांचं पगार जास्त नाही आणि असं जरा बिल कमी करा म्हणून सांगितलं.
अच्छा अच्छा. हां. हां हां.
मग आता स्वामींनीच तिकडं मला पाठवलं
हो.
हे असणं. आणि मग तिथे मग बिल आम्हाला एकदम कमी करून एसीचं ए सीमध्ये ॲडमिट केलं मला.
अरे बापरे! हां हां.
एकदम बी पी वाढली जास्त.
अरे अरे! हां हां.
आणि मला स्वामींनी वाचवलं त्याच्यातनं. आणि मग बिल त्यांनी बावीस हजार दिलं आम्हाला.
बापरे! बघा.
आणि दोन दोन दिवसात मी बरी झालो आणि आलो मग.
अरे वाह! मग तुम
आता मी आणि मी आता जपमाळ करतोय, एक जपमाळ करतोय हिची स्वामी समर्थांची आणि नवार्ण मंत्राचा एक माळ करतोय.
अच्छा.
आणि तारक मंत्र बोलतोय.
अरे वाह!
आणि स्वामी समर्थांचे तीन अध्याय वाचतोय.
अरे वाह! रोज एवढी सेवा करता?
हा, रोज हे करतोय मी.
हां, हां, हां. अशीच सेवा चालू ठेवा ताई.
आणि स्वामींनी हां स्वामींनी मला भरपूर सांभाळलं आहे.
मग स्वामींच्या.
जरा आमच्या मुलांची जरा टेन्शन झालेलं आहे मला.
अच्छा, मुलं शिकतायत का?
नाही, शाळाच नाही झाली आणि आता एक साध्या कामात जातो. आणि आता ह्या स्वामींनी आता स्वामींना पाया पडलो तो त्यांना दुसरा मुलगा साध्या कामात जातो, इथे डेंटलमध्ये जातो.
शिकले नाही मुलं?
दोन मुलगे.
शिकले नाही, शिक्षण नाही झालं त्यांचं?
शा नाही झालं, दोघं पण दहावीत.
अरे बापरे! मुंबईत राहून शिकले नाही असं कसं झालं ताई?
काय झालं तेच मग काय झालं टेन्शन, काय झालं समजेना. सगळीवर सांगतात तुमच्या देवावर बंधन करायला आहे म्हणून सांगतात सगळे.
अरे.
कुठे चौकशी केली ना, बंधन घातलेलं आहे म्हणतात घरात देवा.
हं. नाही, मग तुम्ही ना सेवा घ्या, होऊन जाईल ताई हां.
सेवेने होईल ना?
हो ताई, हो ताई. हं.
हां.
त्यांना पण करायला लावा.
काय हां हां.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
काय श्री स्वामी.
<coughs>